नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेच्या अतिशय महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पाहू शकता बघा, रकमेत वाढ. तर लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ होण्यासंदर्भाची अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यासोबतच अर्ज भरण्याची जी काही पुन्हा संधी आहे त्या संदर्भाची देखील माहिती पाहणार आहोत. बहुतेक माता भगिनी आहेत त्यांचे अर्ज या ठिकाणी डिसअप्रूव्ह झालेले आहेत, तर त्यांना देखील या ठिकाणी पुन्हा संधी आहे का त्याची देखील माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच 31 ऑगस्ट नंतरही ही योजना जी आहे लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे. त्या संदर्भाची महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. स्वतः या ठिकाणी मंत्री महोदयांनी माहिती दिली आहे आणि योजनेमध्ये हे बदल या ठिकाणी करण्यात आले. तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांना सूचना आहे, लगेचच सर्वांनी या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी. तर बघा, लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण रकमेत वाढच्या संदर्भाची माहिती पाहूया. तर बघा, सर्वात महत्त्वाची माहिती, आगामी काळात रक्कम वाढवणार, अजित पवार ऑन माझी लाडकी बहीण योजना. तर बघा, उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टिकवणे शक्य नाही असे विरोधी पक्ष सांगत आहेत, पण अशक्य ते शक्य करणे हीच माझी ओळख आहे, स्वाभिमान बाळगा असे म्हटले आहे. त्यानंतर बघा, तसेच पुढे त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे की विरोधकांना ही कल्याणकारी योजना बंद करायची आहे, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणे अशक्य आहे असा त्यांचा अंदाज आहे. मात्र या योजनेला अधिक बळकटी देण्याचा आणि आगामी काळात त्याची रक्कम वाढवण्याचा माझा विचार आहे. पाहू शकता बघा, आगामी काळात त्याची जी काही रक्कम आहे ते वाढवण्याचा माझा विचार आहे. मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे असे त्यांनी म्हटलेले. पाहू शकता, ऑफिशियली त्यांच्या अकाउंटला त्यांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. येत्या काळामध्ये, आगामी काळामध्ये, येणाऱ्या काळात ही जी काही योजना आहे तर या योजनेची रक्कम जी आहे ती रक्कम वाढू शकते. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती अर्ज पुन्हा करण्यासंदर्भात. तर पाहू शकता बघा, अर्ज पुन्हा भरण्याची संधी. कर्जतचे बालविकास प्रकल्प अधिकारी प्रशांत मिटकरी यांनी सरकारी निकषानुसार पात्र असणारी एकही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही. अर्ज छाननी प्रक्रियेत ज्या लाभार्थ्यांनी संपूर्ण अर्ज भरला पण तो लाभासाठी आवश्यक असणारे कागदपत्रांची कमतरता असणे, आधार कार्ड किंवा बँक पासबुक नावात बदल असणे किंवा हमीपत्रावर अर्धवट सही यासह काही रकाने मोकळे सोडणे यामुळे नामंजूर झाल्याचे निदर्शनास येत आहे. मात्र त्यांना पुन्हा एकदा त्रुटी निघालेल्या कागदपत्रांची पूर्तता करण्याची संधी दिली जाणार आहे. त्यावेळी योग्य सर्व माहिती अचूक भरून तो ऑनलाईन सबमिट करावी असे आवाहन प्रशांत मिटकरी यांनी केलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीची माहिती आहे. जो काही अर्ज असेल त्या अर्जामध्ये तुम्हाला पुन्हा या ठिकाणी जी काही चूक असेल ती चूक सुधारवण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठीची संधी दिली जाणार आहे आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. तर यामध्ये बघा, त्यांनी म्हटलेलं आहे की सरकारी निकषानुसार एकही महिला जी पात्र आहे या योजनेला ती योजनेपासून वंचित राहणार नाही, याची देखील काळजी या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर बघा, पुढची महत्त्वाची माहिती, 31 ऑगस्टनंतर ही योजना सुरू असणार आहे. तर बघा, या योजनेअंतर्गत 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये याप्रमाणे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे 31 ऑगस्ट नंतर ही योजना सुरू राहणार आहे. पाहू शकता बघा, ऑफिशियली या ठिकाणी माहिती, 31 ऑगस्टनंतर ही योजना सुरू राहणार आहे. त्यानुसार पात्र महिलांना 1500 रुपये दरमहा मिळणार असल्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटले आहे. तर बघा, मंत्री महोदयांनी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे की 31 ऑगस्टनंतरही ही जी काही योजना आहे ती सुरू राहणार आहे. त्यामुळे सर्व माता भगिनींनी काळजी करायची नाही. 31 ऑगस्टनंतर देखील तुम्हाला ही जी काही योजना आहे ती सुरू राहणार आहे आणि त्यानुसार पात्र महिलांना 1500 रुपये दरमहा मिळणार असल्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलेले आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात महत्त्वाचा बदल या ठिकाणी योजनेमध्ये झाला आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. तर अपेक्षा करतो सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. आणि आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.